या ठिकाणी 19 तारखेपासून कायदेशीर लढा कब्रस्तान वाचवण्यासाठी सुरू आहे आणि उपोषणाचा नेमका विषय काय आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. उपोषणाचा नेमका मुद्दा काय आहे?
मुद्दा असा आहे का पैठण शहरातील मुस्लिम समाजाची कब्रस्तानची जी जागा होती, नगर परिषदने खोटे नोंदी लावून ती जागा हडपून त्या जागी काहीतरी दुसरे सध्याला कामं चालू आहेत, बांधकाम चालू आहे, पण ती जागा कब्रस्तानची आहे आणि त्याचे आमच्याकडं गॅझेट आहेत, महाराष्ट्र शासन राजपत्र आहे आणि बरेचसे काही कागदपत्र आहे जे यांना हवे आहेत, ते आम्ही मुख्याधिकारी साहेबांना दाखवले. तुम्ही नगर परिषदची जी नोंद लावली मालकी हक्कात ती पूर्णपणे बोगस आहे. ती जागा कब्रस्तानची आहे आणि त्यांनी ती जागा कब्रस्तानसाठी देऊन टाकली.
कुठे कुठे या संदर्भात आपण पाठपुरावा केला?
आम्ही नगर परिषद पैठण कार्यालय इथं बऱ्याच वेळेस अर्ज केले. त्याच्यानंतर इथून आम्हाला काही प्रतिसाद मिळाला नाही, म्हणून आम्ही तहसील कार्यालय पैठण, SDM कार्यालय पैठण फुलंब्री विभाग औरंगाबाद आणि जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद, विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद आणि वक्फ बोर्ड इथे, वक्फ बोर्ड औरंगाबाद इथे पण अर्ज केलेले आहे. आणि वक्फ बोर्ड न्यायालय म्हणजे ट्रिब्युनल कोर्ट येथे याचिका पण दाखल केलेली आहे. दावा दाखल केल्यानंतर माननीय न्यायालय यांनी पैठण मुख्याधिकारी संतोष आगडे साहेब यांना नोटीस पाठवली का 30 मेला तुम्ही सकाळी 11 वाजता तुमच्या मालकी हक्कात नावे कशी लागली याचे संपूर्ण कागदपत्र घेऊन कोर्टात सादर व्हा. पण अजूनही संतोष आगडे मुख्याधिकारी साहेब हे कोर्टामध्ये कोणताही कागद यांनी सादर केलेला नाही आणि हे कोर्टात पण येत नाही किंवा आम्ही ह्या कामासंदर्भात त्यांना जी काही माहिती विचारली होती त्यांनी आम्हाला कोणतीच माहिती दिली नाही. आणि ज्यावेळेस आमच्या मुस्लिम समाजमधील बांधवांनी त्यांना सांगितलं का ही कब्रस्तानची जागा आहे आणि तुम्ही बोगस पद्धतीनं इथं तुमच्या मालकी हक्कात नावं लावलेले आहेत आणि ती जागा तुम्ही कब्रस्तान म्हणून जी होती तर तिथं काही बांधकाम करू नका, तरी त्यांनी एकदम जोरदारपणे तिथे 15 कोटीचे कामे चालू केलेली आहेत. आम्ही त्या गोष्टीचा विरोध करतो, कारण त्या कब्रस्तानमध्ये आमच्या पूर्वजांचे तिथं दफन झालेले आहेत आणि त्यांच्या कबरी तोडून तिथे त्यांनी दुसरेच काही बांधकाम केलेले आहेत. त्यामुळं आम्ही शेवटी नाईलाजानं इथं आमरण उपोषणास बसलेलो आहे.
न्यायालयामध्ये तुम्ही याचिका टाकलेली आहे, ती याचिका आणि त्याचा संदर्भ कोर्टाने नेमकं काय म्हटलेलं आहे त्यामध्ये?
आम्ही जे वक्फ बोर्ड न्यायालय म्हणजे ट्रिब्युनल कोर्टमध्ये जी याचिका दाखल केली होती त्याचा वक्फ स्वीट नंबर 115/2024 असा आहे. आणि माननीय कोर्टाने 14/5/2024 रोजी CO साहेबांना नोटीस दिली होती की तुम्ही 30 मेला हजर राहा.
मग शिवसाहेबांनी त्या ठिकाणी हजेरी केली का नाही?
नाही, 30 तारखेला पण ते मान्य कोर्टामध्ये हजर नाही झाले. त्याच्यानंतर 3 जूनला तारीख होती, त्यावेळेस पण हजर नाही झाले. त्याच्यानंतर परत 14 जूनला तारीख होती, त्यावेळेस पण ते हजर नाही झाले. आता पुढची 24 जूनची त्यांची पुढची तारीख आहे.
अमरण उपोषण सध्या सुरू आहे आणि नेमकं आता उपोषण थांबवायचं असेल तर तुम्ही काय काय अटी शासनापुढे ठेवलेल्या आहेत?
आमच्या दोन मुख्य अटी आहेत. का ही जागा कब्रस्तानची होती आणि तेथे नगर परिषद हे बोगसपणे नाव लावलेले आहे, तर ते रद्द करून तिथे मुस्लिम समाज कब्रस्तान ह्या नावाची नोंद लावावी. आणि दुसरी अट अशी आहे आमची का तेथे सध्याला जे काम चालू आहे ते तात्काळ बंद करून त्या कामाचे बिल तात्काळ रद्द करण्यात यावे.
या ठिकाणी आपण पाहू शकता की कब्रस्तानची जी जागा आहे ती नगर परिषदेच्या माध्यमातून हस्तगत करण्यात आलेली आहे असं उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे आणि ती सदर जागा मुस्लिम बांधवांचं जे कब्रस्तान आहे त्याला सुपूर्द करावी अशी देखील त्यांची मागणी आहे. Janhit Marathi साठी कॅमेरामॅन मुखीम काजीसह मी KB Shaikh, मनपूर्वक धन्यवाद.